नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या 27 जानेवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आपला ऋषिकेश धोती आणि कुर्ता घालून या जानकीसमोर येऊन उभा राहिलेला असतो. जानकी आता ऋषिकेशकडे बघते आणि जानकी बोलते की अगं बाई बाई, तुम्ही तर या कुर्त्या आणि धोतीवर इतके काही मस्त दिसता कारभारी, इतके झाक दिसताय की तुमचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. खूप देखणं दिसताय तुम्ही, राजबिंडा, अगदी अगदी रुबाबदार दिसताय माझा कारभारी, असं म्हणत आता ही जानकी आपल्या डोळ्यातलं थोडंसं काजळ घेते आणि या ऋषीच्या कानाच्या पाठीमागे लावते. त्यावेळेस ऋषी बोलतो की असं का? त्यावेळेस इकडे जानकी बोलते की अहो धनी, आता मी मेथीची भाजी करते आणि भाकरी करते, तुम्ही तोपर्यंत शेतावर जाऊन या आणि मग तुम्हाला मी शिदोरी घेऊन येते, मग आपण राजा राणी बांधावर बसू आणि भाजी भाकर खाऊ, चालतंय ना? असं पण इकडे जानकी खूप खुश होऊन आपल्या ऋषीला विचारते. तर ऋषी बोलतो की चालतंय की, ये बांधावर तू, असं पण इकडे आपला ऋषी या जानकीला बोलतो. त्यानंतर इकडे जानकीला ऋषी बोलतो की तू एक नंबरची हुशार आहेस. त्यावेळेस इकडे ही जानकी बोलते की एक नंबरची नाही, 10 नंबरची आहे असं म्हणा. तर इकडे ऋषी बोलतो की हो ना, माझंच चुकलंय. त्यानंतर इकडे हा ऋषी लगेच बोलतो की मला एक थोडंसं प्रॉब्लेम वाटतंय, आपल्याला जी काही स्पर्धा खेळायची आहे त्यामध्ये आपल्याला 6वा नंबर कसा मिळाला गं? असा इकडे हा ऋषी जेव्हा जानकीला बोलतो, जेव्हा एखादी स्पर्धा सुरू होण्या अगोदर एखादा माणूस एवढा कॉन्फिडन्स कसा देऊ शकतो गं, असं माझ्या मनाला वाटलंय. ती ऐश्वर्या खूप कॉन्फिडन्सने बोलत होती. त्यावेळी जानकी बोलते की अहो, आत्तापर्यंत ऐश्वर्याची हिस्ट्री डोळ्यासमोर ठेवता ती चिटिंग नक्कीच करू शकते. पण इकडे ऋषी जानकीला सांगत असतो. त्यानंतर जानकी बोलते की जाऊ द्या, तिला जे करायचं ते करू द्या, तिने जरी किती फूट पाडण्याचा प्रयत्न केला तरी पण हे लक्षात ठेवा की आपल्याला फक्त आपणच जिंकायचं आहे आणि सर्वांसमोर जिंकून दाखवायचं आहे, आपली साथी ठेवायची आहे. असंही जानकी ऋषीच्या हातामध्ये हात देते आणि लगेच बोलते की चला आता आपण आपल्याला गेमवर फोकस करायचं आहे. त्यावेळेस इकडे ऋषी बोलतो की आता तुम्ही सांगायचं आणि मग मी ऐकायचं, बघा आता एकेकाला कशी धोबी बछाड देतो तो, असं म्हणत ऋषी खूप मोठमोठ्याने हसत असतो. जानकी पण खूप खुश होऊन ऋषीकडे बघत हसत असते. इकडे आता ऐश्वर्या ही आपल्या रूममध्ये असते, बेडवरती बसलेली असते. तिथे सारंग येतो. सारंग बोलतो की काय ऐश्वर्या? ऐश्वर्या डोळे झाकून गाणं गुणगुणत असते. इकडे हा सारंग 2-3 वेळेस ऐश्वर्याला ऐश्वर्या ऐश्वर्या असं बोलतो. ऐश्वर्या बोलते की काय झालं तुम्हाला? तर सारंग बोलतो की अहो, आपलं सिलेक्शन झालं, जो माणूस आपल्याला मदत करणार होता ना स्पर्धेमध्ये, त्या माणसाला मी अकाउंटमधून 2 लाख रुपये पोच केले, त्याचं तर आपल्याला अजून काही आलेलं नाही, SMS सुद्धा नाही, कॉल नाही. निव्वळ कॉल तरी आला पाहिजे होता आणि कॉल नाही तर SMS तरी यायला हवं होतं ना. मला तर वाटतं की आपले पैसे बुडवले. ऐश्वर्या, आता मदतसुद्धा करणार नाही तो व्यक्ती आपल्याला, असं पण हा सारंग खूप काही बडबडत असतो. त्यानंतर इकडे ही ऐश्वर्या लगेच बोलते की अहो येईल फोन, येईल एखादा SMS, थोडी शांती धरा ना. सयाजीराव विखे पाटलाच्या मुलीला फसवण्याची हिंमत कुणामध्ये नाही अजून, एवढं लक्षामध्ये ठेवा तुम्ही, असं म्हणत लगेच ह्या ऐश्वर्याला या व्यक्तीचा कॉल येतो. ऐश्वर्या बोलते की आलाच फोन. लगेच ऐश्वर्या फोन उचलते आणि खूप मोठ्याने, हॅलो, आज काय धमाकेदार एंट्री झाली की नाही? मला सांगा सर्व फेरीमध्ये काय काय आहे? पहिल्या फेरीमध्ये काय आहे एवढंच मी तुम्हाला सांगू शकतो. त्यानंतर हा व्यक्ती आता पहिली फेरी नेमकं कुठल्या खेळाची होणार आहे हे सर्व ऐश्वर्याला सांगतो. आता तर ऐश्वर्या आपल्या तोंडालाच बोट लावते. सारंग हा समोर बसलेला असतो आणि ऐश्वर्यासुद्धा सर्व काही कान देऊन ऐकत असते. इकडे सारंग तर खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. ऐश्वर्या सर्व काही ऐकून घेते आणि सारंगला ठीक आहे असे बोलते. त्यानंतर इकडे आता जानकी व ऋषिकेश रात्रीची वेळ असतात, घरात असतात. इकडे हा ऋषी झोपलेला असतो, परंतु जानकीला काही झोप लागत नसते. जानकीला सर्व काही ऐश्वर्याचं बोलणं आठवत असतं. ओवीला जाग येते. ओवी आपल्या आईला बोलते की अगं आई, तू इतके वेळ जागी का? तर इकडे जानकी लगेच बोलते की अगं बाळा, मला झोपच येत नाही, उद्या स्पर्धा होणार आहे ना, त्यामुळे टेन्शन आलंय. तर ओवी लगेच बोलते की आई, तू टेन्शन घेऊ नको, किती अभ्यास केला तरी रात्री झोप लागत नाही, अगदी तुझी पण तशीच अवस्था आहे. तू सुद्धा या स्पर्धेची खूप तयारी केली आहे आणि तुला झोप येत नाही ना? तू ही स्पर्धा का खेळतेस ग आई? मला तुला हा प्रश्न विचारायचा आहे. ऐश्वर्या आंटीला हरवायचं आहे म्हणून खेळतेस का? असं ओवी आपल्या आईला मस्तच प्रश्न विचारते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ही स्पर्धा होणार असते तिथे ही रात्रीच्या वेळेस ऐश्वर्या येते आणि हळूहळू आपल्या अंगावरून शाल पांघरून घेऊन कुणी इकडे तिकडे आहे की नाही बघू लागते. समोरचा जो वॉचमन असतो तो डोक्यावर टोपी घेत झोपी गेलेला असतो. तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्या ही हळूहळू इकडे आतमध्ये एंट्री करत असते. आता ह्या ऐश्वर्याच्या हातामध्ये मोबाईल टॉर्च असतो. आता ही ऐश्वर्या हळूहळू तिथे येते. व्यक्तीला जाग येते तर हा व्यक्ती बोलतो की कोण आहे तिकडे, पटकन इकडे या. त्यावेळेस इकडे आता ही ऐश्वर्या तिथे लपून बसलेली असते. 6 जे टेबल खुर्च्या असतात तिथे 6 कपल्सला मांडलेले असतात. तेवढ्यामध्ये हा व्यक्ती बोलतो की इथे तर कोणी दिसत नाहीये, बहुतेक मांजर आणि कुत्रं असेल, असं म्हणत हा व्यक्ती पुन्हा आपल्या जागेवरती जाऊन बसतो. वैतागच आहे कुठला, मांजरीची तरी काय कटकट आहे, असा हा व्यक्ती पुन्हा बोलतो आणि आपल्या जागेवरती जाऊन बसतो. आता इकडे ऐश्वर्या पुन्हा ती थोडीशी उठून उभी राहते. हा व्यक्ती पुन्हा आपल्या डोक्यावर तोंडावरती थोडीशी टोपी ओढत तिथे झोपी जातो. नंतर इकडे आता ऐश्वर्या विचार करू लागते की नेमकं आमचा टेबल कुठे असेल, कारण ऐश्वर्याचा टेबल हा तिला शोधायचा असतो. त्यानंतर इकडे ऐश्वर्या ही त्या टेबलाच्या तिथे समोर जी काही नावे लावलेली असतात ती कपल्सची नावे लावलेली असतात, ती टेबल्स आता ही ऐश्वर्या शोधत असते. तेवढ्यामध्ये आता हा व्यक्ती पुन्हा इकडे तिकडे बघू लागतो. आता ऐश्वर्या पुन्हा मोबाईलचा टॉर्च लावते आणि हळूहळू बसल्या बसल्या जागेवर तो टेबल शोधू लागते. तर त्या टेबलाच्या खाली ऐश्वर्याने काहीतरी वस्तू आणून ठेवलेली असते. आता ऐश्वर्या ती वस्तू तिथे ठेवते आणि खूप खुश होते आणि बोलते की चला काम झालं.
असं म्हणत आता ऐश्वर्या पुन्हा आपल्या अंगावरती शाल पांघरते आणि लगेच तेथून निघू लागते आणि बोलते की आता काय, उद्याची पहिलीच फेरी मी जिंकणार आणि पहिला नंबर मीच पटकवणार, असं म्हणत इकडे ही ऐश्वर्या खूपच खुश होते. नंतर इकडे आपली जानकी ओवीला सांगते की ज्या शेतकरी बांधवांनी आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे त्या शेतकरी बांधवांना जिंकायचं आहे, त्यामुळे मी ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. अगदी कठीण परिस्थितीमध्ये शेतकरी माझ्या पाठीमागे उभे राहिले आहेत, असं पण इकडे जानकी आपल्या ओवीला सांगते. काही केलं तरी मला ही स्पर्धा जिंकायलाच हवी. सर्व मीडिया पार्टनर हे ऐश्वर्याच्या ओळखीचे आहे, त्यामुळे ही स्पर्धा जिंकायलाच हवी, असं पण जानकी आपल्या मनाशी बोलते. ऐश्वर्या ही आपल्या मनाशी बोलते की जानकीचा नंबर 6वा आहे, तिचा शेवटचा नंबर आहे ना, तिचा शेवटच होणार आहे, आता कसा, असं पण इकडे ऐश्वर्या ही आपल्या मनाशी बोलते. जानकीचा जो टेबल असतो त्या टेबलच्या जवळ ही ऐश्वर्या जाते आणि आपल्या मनाशी बोलते की आता बघ जानकी, तुझी काय उद्या अवस्था होऊन जाते ते, जास्त बोलतेस ना तू, बघच मी काय करते ते, असं पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. तर ऐश्वर्या जोरामध्ये त्या टेबलवर हात मारते तर हा व्यक्ती पुन्हा वॉचमन जागा होतो. तो पुन्हा तो मोबाईलचा टॉर्च लावतो आणि बोलतो की कोणी आहे का तिकडे, काय कटकट आहे, कुणास ठाऊक कोण येतंय आणि कोण काय आवाज करतंय, असं पण इकडे हा व्यक्ती आपल्या मनाशी बोलतो आणि पुन्हा जाऊन खुर्चीवरती बसून घेतो. इकडे आता ही ऐश्वर्या लपून बसलेली असते, ती कोणाला दिसतच नसते. नंतर आता जानकी आणि ऋषीचा जो टेबल असतो तो टेबल आता ही ऐश्वर्याला दिसतो. ऐश्वर्या आपल्या हातामध्ये एक कत्ती घेते आणि त्या कत्तीच्या साहाय्याने त्या टेबलाचा पाय कापत असते आणि हा व्यक्ती आता समोर झोपी गेलेला असतो. त्यामुळे आता इकडे ऐश्वर्याने त्या टेबलाचा पाय जवळजवळ पूर्ण कापत आणलेला असतो. तेवढ्यामध्ये ऐश्वर्याला थोडासा धक्का लागतो. ऐश्वर्या खूप मोठ्याने आई ग आई ग असं ओरडू लागते आणि आपला हात दाबून धरते. तर हा व्यक्ती तिथे झोपी गेलेला असतो. तरी पण ही ऐश्वर्या आ आ असं म्हणू लागते. चांगलंच या ऐश्वर्याच्या बोटाला लागलेलं असतं, खूप रक्त येत असतं त्या बोटामधून. तरी पण ऐश्वर्या ही आता ते बोटातून जे रक्त वाहत असतं ते तसंच हातामध्ये दाबून धरते आणि पुन्हा आता त्याचा पाय कापण्यासाठी सुरू झालेली असते. आणि आता पूर्णपणे टेबलाचा पाय जो असतो तो पूर्ण कापत आणलेला असतो आणि पुन्हा तो कापड जो असतो टेबलावरला तो सरकून देते आणि तो टेबल आता कापलेला झाकून टाकते, पळ काढू लागते. आता बघ जानकी, तुझा टेबलचा पाय कसा डगमगतोय, नाही तुझा खेळ उद्या डगमगला आणि तुला हरवलं तर नावाची ही ऐश्वर्या नाही, असं पण ऐश्वर्या ही आपल्या मनाशी बोलते आणि खूपच खुश होते. त्या टेबलला ऐश्वर्याच्या हाताच्या कापडावर असणारं रक्त लागलेलं असतं. जानकी आणि ऋषिकेश छान प्रकारे तयार होऊन आपल्या घरातील देवाऱ्यातील देवाची अगदी मनापासून पूजा अर्चा करत असतात.
हात जोडून दर्शन घेत असतात. आता ओवी बोलते की देव बाप्पा, माझ्या आईबाबांना ही स्पर्धा नक्कीच जिंकू दे बरं का. इकडे जानकी व ऋषिकेश बोलतात की देवा, स्पर्धा तर आम्ही जिंकणारच आहोत, फक्त तुझा एक आशीर्वाद आमच्या पाठीशी हवाय. असं पण इकडे ऋषिकेश आणि जानकी दोघेही आपल्या औक्षण करत असताना देवाकडे प्रार्थना करत असतात. जानकी सुद्धा या देवबाप्पासमोर देवबाप्पा सर्व निर्विघ्नपणे पार पडू दे अशी प्रार्थना करत असते. सोमी व अवंतिका सुद्धा छान प्रकारे तयार होऊन इकडे स्पर्धेसाठी निघलेले असतात. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की अहो चांगलं खेळा बरं का, माझा आशीर्वाद आहे तुमच्या पाठीमागे. इकडे आता सारंग आणि ऐश्वर्या सुद्धा तयार झालेली असतात. ऐश्वर्या बोलते की चला सारंग, आपल्याला वेळ होतोय जायला. तर सारंग व ऐश्वर्या इकडे आपल्या रूममधून इकडे सर्वांसमोर येतात. तर ऐश्वर्या ही सारंगला विचारते की तुम्हाला यामध्ये चांगलं खेळता येईल ना? तर इकडे सारंग हो असं बोलतो. त्यानंतर पुन्हा ऐश्वर्या लगेच बोलते की आपलं जे काही कॉन्ट्रॅक्ट आहे ते फक्त आपल्या गेमवर ठेवायचं आहे, लक्ष अजिबात दुसरीकडे कुठे द्यायचं नाही, असं पण इकडे ऐश्वर्याही सारंगला सांगून ठेवते. त्यानंतर ऐश्वर्या सारंग या आजीच्या पायांचे दर्शन घेतात. तर सारंगला आजी बोलते की सारंग, सर्व ताकद पणाला लावून खेळायचं बरं का, यशस्वी व्हा आणि लवकर घरी या, आम्हाला गोड बातमी द्या, माझा आशीर्वाद तुमच्या बरोबर सदैव आहे, असं पण इकडे आजी या सारंग व ऐश्वर्याला बोलते. त्यावेळेस इकडे हा सोमी बोलतो की आजी एक काम कर ना, देवाला एखादा नवस कर ना, म्हणजे तुझा आशीर्वाद कमी नाही पडायचा, असं सोमी आपल्या ह्या आजीला बोलतो. त्यावेळेस सुमित्रा जवळच उभी असते. सोमी बोलतो की अगं आजी, तुझा सारंगवर खूप जीव आहे अगं, परंतु आशीर्वाद देताना तरी सर्वांना समान देत जा, त्यात कशाला भेदभाव करते ग, असं पण इकडे हा आपला सोमी ह्या आजीला सांगतो. तेवढ्यात आता ऐश्वर्या बोलते की वकील साहेब बोलले, अहो सौमित्र भाऊजी, आजींना माहीत आहे की हा गेम कोण जिंक, असं पण इकडे ही आपली ऐश्वर्या या अवंतिका लगेच बोलते की बघूयात आता नेमकं कोण जिंकतंय आणि कोण हरतंय ते. तेवढ्यात आता ऐश्वर्या लगेच बोलते की कशाला लक्ष देताय कुणाकडे, चला. ती म्हण ऐकली आहेत का, हाती चले वझा कुत्ते भोके फसा, अशी म्हण आहे ती, अशी ऐकली तुम्ही, असं पण इकडे ऐश्वर्याही सारंगला बोलते. आता आजीबाई तर इकडे तिकडेच बघू लागतात. सोमी लगेच बोलतो की बरं आता निघा, खूप वेळ झालाय. इकडे ही सुमित्रा पण बोलते की हो जा आता तुम्ही. त्यानंतर इकडे ही ऐश्वर्या बोलते की आम्ही एकत्र नाही जाणार, आम्ही वेगळे वेगळे जाणार आहे, असं पण इकडे ऐश्वर्या ही या सारंगला सांगते. असतं आपले जे काही कपल्स असतात ते सुद्धा 6 कपल्स इथे आलेले असतात. मॅनेजरसुद्धा सर्वजण छान तयार होऊन तिथे स्टेजवरती येऊन बसतात. त्यानंतर इकडे आता ज्या काही 6 जोड्या असतात त्यांचं जोरदार स्वागत इथे या स्पर्धेच्या ठिकाणी करत असतात. सर्वजण टाळ्या वाजवत असतात.
आता प्रत्येक जोड्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवत असतात. एक एक जोडी आपली एंट्री करत तिथे येत असतात आणि सर्वजण छान टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करत असतात. सारंगचं तोंड थोडंसं वाकडंच होत असतं. सारंगला या ऋषिकेश आणि जानकीला बघून खूप वाईट वाटत असतं. आता 6 जोड्या समोर उभ्या केलेल्या असतात आणि 6 जोड्यांसाठी एकदा पुन्हा जोरदार टाळ्या वाजवण्यासाठी स्टेजवर अनाऊन्स होत असतं आणि सर्वजण टाळ्या वाजवत असतात. त्यानंतर आता इकडे स्टेजवर अनाऊन्स करण्यात येतं की आता माहोल चांगला जबरीचा होणार आहे, त्यामुळे सर्वजण खूपच खुश आहे आणि जिंकलेल्या जोडीला 25 लाख रुपये मिळणार आहे हे लक्षात असू द्या. ते सर्व डोळ्यासमोर ध्येय ठेवून हा खेळ खेळायचा आहे. या 6 जोड्यांना संधी उपलब्ध आम्ही करून देत आहोत. या संधीमधून आपल्याला जी जोडी जिंकणार आहे त्या जोडीला आपण ही संधी देणार आहोत आणि हे बक्षीससुद्धा, असं पण इकडे अनाऊन्स आता समोर होत असतं. आता इकडे हा व्यक्ती बोलतो की चला आता पटापट स्पर्धेचा फॉर्मॅट सांगून टाकतो आणि लगेच आपण सुरुवात करून टाकूयात. या स्पर्धेमध्ये टोटल 7 राऊंड आहेत. उरलेले 5 राऊंड श्री आणि सौ हे एकत्र खेळले जाणार आहेत. आता पहिला चान्स आपण सौभाग्यवतींना देऊयात. चला पटकन आता पहिल्या सर्व सौभाग्यवती इथे या आणि बाकीचे सर्व आपल्या जागेवरती जाऊन बसा, असं पण इकडे स्टेजवर अनाऊन्स होत असतं. जानकी ऋषी बोलतो की जा जानकी, तू नको टेन्शन घेऊ एवढं, मला माहीत आहे तुझ्या हाताचा खेळ खूप मस्त आहे, असं पण इकडे हा ऋषी आपल्या जानकीला बोलतो. इकडे 6 पण जे जेंट्स असतात ते इकडे आपल्या जागेवरती येऊन बसलेले असतात. त्यानंतर ज्या 6 लेडीज असतात त्या 6 लेडीजला पूर्ण एकमेकींच्या हातामध्ये हात देण्यासाठी सांगतात. तर इकडे अवंतिका व आपली जानकी लगेच एकमेकींना मिठी मारतात. तर इकडे जानकी ही ऐश्वर्याच्या हातामध्ये हात देते आणि इकडे ऐश्वर्या ह्या जानकीला ऑल the best असं बोलते. आता जानकीसुद्धा या ऐश्वर्याकडे बघत राहते. आता ह्या ऐश्वर्याला ऑल the best तुला पण असं म्हणते. आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ह्या 6 लेडीज ज्या असतात ह्या 6 लेडीजला अगदी छान पदार्थ खाण्याचा बनवण्यासाठी सांगत असतात. जो अगदी कमी वेळेत उत्तम पदार्थ बनवेल ते ह्या स्पर्धकाची विनर असेल, असं पण समोर अनाऊन्स होत असतं. आता 6 जणी छान प्रकारे तयार होऊन तो पदार्थ बनवायला सुरू होतात. इकडे तर सारंग डोक्यालाच हात लावतो. सारंग बोलतो की मला नाही वाटत हे ऐश्वर्याला जमेल की नाही. त्यानंतर इकडे आता ही ऐश्वर्या तो पदार्थ बनवायला सुरू करते आणि आपली जानकीसुद्धा. परंतु जानकीचा जो टेबल असतो तो थोडासा डगमग करत असतो हे जानकीच्या लक्षात येतं. जानकी बोलते की अरे देवा, हा टेबल तर थोडासा डगमग करतोय. तेव्हा जानकी खाली वाकून बघते तर त्या टेबलाच्या त्या कपड्याला तिथे रक्ताचे डाग लागलेले जानकीच्या लक्षात येतं. आता जानकी लगेच बोलते की याला तर रक्ताचे डाग आहेत. इकडे आता जानकी व ऋषिकेश एकमेकांकडे बघतात. तर मित्रांनो, आता नेमकं ह्या स्पर्धकाची विनर कोण असेल, कोण ही स्पर्धा जिंकून हे 25 लाख रुपयांचं बक्षीस मिळून मानकरी नेमकं कोण ठरणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.